शंभर आणि पाचशेच्या नोटा काल मध्यरात्रीपासून वापरासाठी अवैध ठरवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि विशेषतः महाबळेश्वर असेल किंवा इतर अनेक टुरिस्ट पॉईंट असतील तिथे आलेल्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. आपण महाबळेश्वरमध्ये जिथे नगरपालिकेचा आणि वन परिक्षेत्राचा जो कर वसूल केला जातो त्या पॉईंटवर आता उभे आहोत. तिथले सगळे कर्मचारी हा कर वसूल करत असताना सुद्धा त्यांना अनंत अडचणीचा सामना करावा लागतोय. मगाशी सुद्धा त्या ठिकाणी कर देताना महाबळेश्वरच्या एंट्री करताना काय नेमकी अडचण जाणवली?
आम्ही त्यांना पाचशे रुपये दिले, म्हणले चेंज नाही आहे, तर त्यांनी गाडी आमची सोडली.
हम्म अच्छा, पाचशे रुपयाची चेंज कुठे मिळतात? पेट्रोल पंप किंवा इतर ठिकाणी खरेदी करताना त्याच अडचणी येतात का?
हो, त्याच अडचणी आल्या.
हां,
आणि सुट्टे ब बाजारात द्यायनाच कोणी, मार्केटमध्ये बी द्यायना, कारण का हा माणूस पाचशेची नोट, बरं टुरिस्टवाले लोक जे येतात ते पाचशे हजारचीच नोट घेऊन येतात, सुट्टे काय घेत नाही.
हम्म हम्म बरोबर
टोल नाक्याला सुद्धा तोच प्रॉब्लेम झाला.
बरं. कुठल्या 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 गावाहून आलाय तुम्ही?
एक्सप्रेस हायवेला खेड शिवापूर, खेड, मी पुण्याहून
खेड पुण्याहून आलाय. खेड शिवापूर टोल नाक्याला रांगा लागल्या होत्या?
ट्रकला सुद्धा तोच प्रॉब्लेम. हो, रांगा लागल्या होत्या.
आपण पाहू शकतोय पुण्याहून आलेले पर्यटक आहेत, टोल नाक्यावर सुद्धा अशाच पद्धतीनं लांबलचक रांगा लागतात. तुम्ही कर्मचारी आहेत, काय सकाळपासून जाणवत आहे, काय समस्या आहेत पर्यटकांच्या?
सकाळपासून सर्वजण येत आहेत, ते पाचशेची नोटच घेऊन येत आहे. आता आम्ही तर देणार तरी किती पैसे?
हम्म बरोबर
बँका बंद असल्यामुळे सुट्टे पैसे बी नाहीत आमच्याकडे.
बरोबर. आणि इथं वीस रुपयाचा कर आहे इथे.
वीस वीस रुपये आणि पंधरा रुपये फॉरेस्ट आणि दोन रुपये ग्रामपंचायत असा कर आकारला जातो.
हा बरोबर बरोबर. पण याच्यासाठी सदतीस रुपयासाठी पाचशे रुपयाचीच नोट येते.
पाचशे रुपयाची नोट येते पर्यटकांकडून.
पर्यटकांकडनं सुद्धा पाचशे रुपयाची नोट येते. तिथल्या कर्मचाऱ्यांकडे सुटे पैसे नाही आहेत, पर्यटकांची अडवणूक होते इथे. अनेक हॉटेल्समध्ये जे पर्यटक थांबलेले आहेत ते सुद्धा अडकून पडल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळते. आपण पाहू शकतोय पाठीमागा काही गाड्या आलेल्या आहेत, त्यांनाही विचारूयात. पाचशे रुपये आणि हजार रुपयाच्या नोटा ज्या बंद केल्यात, काय अडचणीचा सामना करावा लागला तुम्हाला येताना?
आता ह्या कस्टमरला आम्ही द्यायचं काय आणि घ्यायचं काय?
हम्म हम्म
काही कस्टमरजवळ पाचशेचे नोट आहेत.
हम्म
समजा हॉटेलवर गेले, नाश्ता करायला गेले, नाश्त्याचे पण हजार, आता पॅसेंजर तर शंभर शंभरच्या नोटा एवढ्या घेऊन लांबनं येऊ शकत नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर
परंतु हजारच्या पाचशेच्या नोटा आल्या, हॉटेलमध्ये गेले तर पाचशे नाश्ता करायचा असेल, काय घ्यायचं असेल तर त्यांना लय फार अडचणी होतात.
बरोबर. वाहनांच्या अशा लांबलचक रांगा लागल्याचं चित्र महाबळेश्वर नगरीमध्ये पाहायला मिळतंय आणि पर्यटकांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. निर्णय स्वागतार्ह आहे, पण अचानक आणि अनपेक्षित निर्णय असल्यामुळे पर्यटकांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत असं चित्र सध्या महाबळेश्वरमध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह मंगेश चिवटे, महाबळेश्वर, सातारा.